नमस्कार, मी अतुल परदेशी. माझा प्रभाग माझं व्हिजन या आजच्या भागामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. या आधीच्या भागामध्ये प्रभाग क्रमांक आठ, प्रभाग क्रमांक सात व प्रभाग क्रमांक सहा मधील समस्या मात्र थांबण्याचं काही नाव घेत नाहीये. या सगळ्याच प्रभागांमध्ये समस्यांनी डोकं वर काढलेलं आहे, मात्र तरी सत्ताधारी खोटं बोल पण रेटून बोल अशा स्थितीमध्ये आम्ही या शहराचा विकास केलाय हे ठामपणे सांगतायत. आजच्या या प्रभाग क्रमांक पाच मधील काय समस्या आहेत, या प्रभागामधील उमेदवारांचं आपल्या प्रभागाबद्दलचं काय विजन आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आजच्या प्रभाग क्रमांक पाच मधील शिवसेनेचे उमेदवार समीर भगत यांचं आपल्या प्रभागाबद्दलचं काय मत आहे हे जाणून घेतलेत आपल्या आजचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी यांनी. पाहूयात काय म्हणाले समीर भगत.
नमस्कार. जुन्नर नगरपालिकेच्या निवडणुकीची धामधूम जोरात आहे. जुन्नर नगरपालिकेच्या कालचा माघारीचा शेवटचा दिवस होता. नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांची माघार शनिवारी होणार आहे. मात्र नगराध्यक्ष पदाची जरी उद्या माघार होणार असली तरी बहुतांशी सगळ्यांची माघार झालेली आहे. उमेदवारांची संख्या पण खूप आहे. नगरसेवक पदाच्या सतरा जागांची निवडणूक होते. नगरपालिकेच्या सतरा जागांच्या निवडणुकीसाठी तब्बल एकोणसत्तर उमेदवार आज रिंगणामध्ये आहे. मोठ्या प्रमाणात उमेदवारांची गर्दी आहे. आम्हाला सगळ्यांना जुन्नर शहराचा चेहरामोहरा बदलायचा आहे. माझा प्रभाग माझं व्हिजन या कार्यक्रमाअंतर्गत आज आपण प्रभाग क्रमांक पाचमध्ये आहोत. माझ्यासोबत शिवसेनेचे उमेदवार भगतजी आहेत. त्यांची काय भूमिका आहे आपण जाणून घेणार आहोत. जुन्नर नगरपालिकेच्या सत्तेमध्ये शिवसेनाही सत्तेमध्ये होती. एक कोरा चेहरा आहे, एक उमदा तरुण आहे. काय त्याची भूमिका आहे, काय त्याचं व्हिजन आहे, आपण जाणून घेऊयात. काय सांगाल आपण, आपली धोरणं काय असणार आहेत?
नमस्कार. या ठिकाणी प्रभाग क्रमांक पाचमधून मी शिवसेनेकडनं उमेदवारी भरलेली आहे. आज जुन्नर शहराचं एकंदरीत राजकीय कारकीर्द बघता आज प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाची चढाओढ चालू आहे, पण ही चढाओढ होत असताना नक्कीच ज्या पद्धतीने जुन्नर शहराचा विकास झाला पाहिजे तो त्या पद्धतीने झालेला नाही आहे.
कोण जबाबदार?
या वैयक्तिक मी म्हणेल की कोणताही पक्ष यासाठी जबाबदार नाही आहे. एकमेकाच्या इरीशिरीचं राजकारण या ठिकाणी होत असताना या
तुम्ही सांगताय विकास झाला नाही, मग तुम्ही नगरपालिकेच्या सत्तेवर होता, नागरिकही तुमच्यावर खूप नाराज आहे, घोडेबाजार झाला, सत्ता तुम्हाला टिकवता आली नाही, काय सांगाल?
सत्ता टिकवता आली त्याचं राजकारण म्हणजे त्याच्याबद्दल जर म्हणायचं झालं तर सत्ता सव्वा वर्ष शिवसेनेकडे राहिली, पण या सव्वा वर्षामध्ये शिवसेनेने खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. पण वैयक्तिक हेवेदावी आणि वैयक्तिक स्वतःची मक्तेदारी जी या नगरपालिकेत कायम चालती, त्या खोट्या राजकारणासाठी एकमेकाची उमेदवारी फोडून, एकमेकाचं मतदान फोडून या ठिकाणी चुकीचे प्रयत्न या ठिकाणी केले गेले. त्यामुळे जुन्नरचा विकास हा कायम अर्धवट राहिलेला आहे.
जुन्नर शहरामध्ये नगराध्यक्ष पदासाठी मधुकर काजळे यांनी शिवसेनेकडे उमेदवारी मागितली होती, मात्र शिवसेनेने त्यांना उमेदवारी नाकारली. एक जनतेतला उमेदवार आहे असं काही प्रमाणात बोललं जातंय. काय वाटतंय आपल्याला, मधुकर काजळे यांच्यावर शिवसेनेने अन्याय केलाय?
नाही, निश्चितच त्यांच्यावर अन्याय केला असं म्हणता येणार नाही, कारण आमचे खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी या ठिकाणी पूर्ण अतिशय विचारपूर्वक हे सगळे निर्णय घेतलेले आहेत. आज या ठिकाणी दादांनी निर्णय घेत असताना जनतेचा कौल जो होता हा नक्कीच मधुकर काजळे यांच्या विरोधात होता, कारण गेल्या काही वर्षांमध्ये जे काही कट कारस्थान या ठिकाणी रचलं गेलं की जे प्रभागामध्ये प काम झालं नाही, त्यानंतर उमेदवारांमध्ये आपापसातले सेटिंग करून दुनियाभरच्या बाकीच्या राजकारण करून एकमेकाचे चुकीचे विश्वास घेऊन विश्वासघात केला, याचं निश्चितच त्यांना या ठिकाणी ही एक समज मिळालेली आहे असं मी म्हणेल.
मधुकर काजळे यांनी शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्याम पांडे यांच्या उमेदवारीला हरकत घेतली होती. काय वस्तुस्थिती आहे आणि काय असेल?
वस्तुस्थिती अशी आहे की एक जुनी म्हण आहे, विनाशकाले विपरीत बुद्धी. आज या ठिकाणी प्रशासन, शासन हे सर्वात महत्त्वाचं आहे. आज कम्प्लेशन सर्टिफिकेट ज्या ठिकाणी आमच्याकडे आहे, ज्या ठिकाणी नगरपालिकेने आम्हाला या ठिकाणी कम्प्लेशन सर्टिफिकेट देऊन प्रत्येक ह्याची मोजमाप करून व्यवस्थितरित्या ती अधिकृत बिल्डिंग आहे हे असताना सुद्धा लोकांच्या मनामध्ये भावना गढूळ करायची, लोकांची दिशाभूल करायची आणि असं नको ते खोटे आरोप प्रत्यारोप करायचे आणि लोकांची दिशाभूल करायची, हे या ठिकाणी केलेले आहे. याच्यात कोणत्याही प्रकारचं तथ्य नाही, कोणत्याही प्रकारचा अर्थ नाही, याला न्यायालयाने सुद्धा मंजुरी दिलेली आहे.
श्याम पांडे आणि तुम्ही एकत्रित बांधकामाचा व्यवसाय करताय. ज्या ठिकाणची हरकत घेतली होती त्या ठिकाणचं बांधकाम काही पाडलं गेलेलं आहे. काय वस्तुस्थिती आहे आणि याच वेळेला ते बांधकाम का पाडलं?
वस्तुस्थिती अशी आहे याच्यातली की सर्वात पहिली गोष्ट की ते अनधिकृत बांधकाम नव्हतंच. आज बांधकामाच्या क्षेत्रामध्ये असताना काहीतरी इंटरनल ज्या चेंजेस होत्या त्या चेंजेस करून हे बांधकाम व्यवस्थितरित्या करून घेतलेलं आहे, याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच नाही. ही
याच वेळी हीच वेळ का निवडली? निवडणुकीच्या काळामध्ये तुमच्या हे लक्षात कसं आलं की हे पाडलं पाहिजे, डेकोरेशन केलं पाहिजे, किंवा ज्याला फ्लॅट विकला आहे त्यांनी सूचना केली, केवळ तुम्ही गोलगोल करताय?
नाही, तसं ॲक्च्युली काहीच नाही आहे. याच्यामध्ये असं होतं की ज्या वेळेला स्टोर रूम वगैरे काही गोष्टींसाठी मालमत्तेसाठी लागती ठेवायला त्या पद्धतीचं ते बांधकाम होतं आणि ते बांधकाम अनधिकृत नव्हतं, ते फक्त स्टोर रूम होतं. फक्त कुठल्याही प्रकारच्या गोष्टीची दिशाभूल लोकांची होऊ नये आणि कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण होऊ नये यासाठी केलेलं हे काम होतं, बाकी कोणतंच नाही.
तुम्ही प्रभाग क्रमांक पाच मधून उभे राहा, तुमचे काय व्हिजन आहे, काय तुमची धोरणं आहेत, काय सांगाल?
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक पाचमध्ये भरपूरशी कामं जी आहेत ती या ठिकाणी होणं गरजेचं आहे असं वाटतं. आज प्रभाग क्रमांक पाचमध्ये हा सर्वात व्यापारी पेठ आहे की जर सर्वात मोठं व्यापारी या ठिकाणी व्यापार होतो, पण या ठिकाणी सार्वजनिक शौचालय या ठिकाणी कुठंच नाही. नागरिकांची, महिलांची मोठ्या प्रमाणात अडचण होती. त्यानंतर आज या ठिकाणी माझ्या याच्यामध्ये एरियामध्ये गुरव गल्ली हा एक भाग आहे. या गुरव गल्लीमध्ये पेविंग ब्लॉकचं काम हे होणं गरजेचं आहे. आज या ठिकाणी तुम्ही बघताय की नगरपालिकेच्या माध्यमातून रस्त्याची कामं झालेली आहेत, पण आज एवढा मोठा वाहतुकीचा रस्ता असताना सुद्धा या ठिकाणी कोणत्या दर्जाचं काम झालेलं आहे हे आपल्याला डोळ्यांनी दिसतंय. गटारीचं काम, गटारीचं टेंडर हे आज एक वर्षापूर्वी झालेलं होतं, परंतु आमच्या काही इथल्या स्थानिक नगरसेवकांच्या वाईट कृत्यांमुळं आमच्या प्रभागातली कामं ही वेळच्या वेळी झाली नाही, कोणी टेंडर घ्यायला या ठिकाणी तयार नाही. या सगळ्याची नागरिकांनी दक्षता नक्कीच घेणं गरजेचं आहे आणि विकास का थांबलेला आहे याचा विचार करा. माझ्या एरियामध्ये सय्यदवाडा ठिकाणचा परिसर आहे, बरेचसे सय्यद बांधव या ठिकाणी माझ्या प्रभागामध्ये आहेत. आज सय्यदवाड्याची जर तुम्ही परिस्थिती बघितली तर अतिशय दयनीय अवस्था आहे की त्यामध्ये महिलांसाठी कुठेही सुरक्षा नाही, कुठं स्वच्छता नाही. आज पाण्याच्या आज तिथं अड आतमध्ये अडचणी आहे. बरंचसा आपला सामुदायिक जो संपर्क आहे तो तिथं आतमध्ये कमी येतो, पण मतदाराच्या मागण्याच्या हिशोबाने मी तिथं गेलो होतो, तिथल्या सगळ्या लोकांशी संवाद साधला. आज तिथं पाण्याचे, गटारीचे, रस्त्याचे सगळेच अडचणी आहेत, तिथं स्वच्छता नाही आहे. आज निश्चितच मला कुठं काम करण्याची नगरपालिकेमध्ये संधी दिली तर माझा पूर्ण पुढचा जो तिथला उद्देश आहे हा सिमेंट डांबरी सिमेंटचा रोड करण्या, कॉन्क्रिटीकरणाचा माझा नक्कीच या ठिकाणी विचार राहील आणि मी निश्चित त्या गोष्टीसाठी प्रयत्नशील राहील.
जुन्नर शहरामध्ये मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी असणारा कत्तलखाना बंद आहे, ए टी पी प्लांट बंद आहे. काय नेमकं घडतंय, कोण याला विरोध करतंय, काय व्हायला हवं?
या ठिकाणी जर तसं म्हणाल तुम्ही तर या ठिकाणी लोकांचीच अशी मागणी आहे की कत्तलखाना होऊ नये. तर कत्तलखाना न होण्याचं कारण त्याच्या मागचं असं आहे की या ठिकाणी कुठल्याही प्रकारची दुर्गंधी, घाण या ठिकाणी जुन्नर शहरात अजून वाढू नये, कुठल्याही प्रकारची रोगराई वाढू नये. आज तुम्ही विचार कराल तर जुन्नर शहराला रोगराईच्या दृष्टिकोनातनं विचार करण्याची खूप मोठी गरज आहे. आज काही एक वर्ष झाले, काही एक महिने झाले, आज जुन्नरचा पाण्याचा फिल्टर प्लॅन बंद आहे. या ठिकाणी नागरिक आज रोजच्या रोज पाणी पितात आहेत, पण प्रत्येक ठिकाणी कुठेही फिल्टर प्लॅन नाही आहे, कुठेही स्वच्छता नाही आहे. आज बरो बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही विचार केला तर डेंग्यू, मलेरिया यासारखे असंख्य रोग होतात आहेत, लहान मुलं आजारी पडतात आहेत. आज गोरगरिबांची परिस्थिती अशी आहे की दवाखान्यासाठी लोकांकडे पैसे नाही आहेत. त्या सगळ्याचा विचार केला तर आज जुन्नर शहराचा आरोग्यासाठी आपण काहीतरी मोठं पाऊल उचललं पाहिजे, हे नक्कीच माझा प्रयत्न राहील.
जुन्नरची जनता मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेच्या पाठीशी राहते, मात्र सत्ता मिळाल्यावर घोडे बाजार होतो. भविष्यकाळामध्ये जनतेने तुमच्यावर विश्वास का ठेवायचा?
जनतेने विश्वास याच्यासाठी ठेवायचा आमच्यावर की आम्ही नक्कीच जनतेला हा एक संदेश देऊ इच्छितो की आम्हाला जर तुम्ही काम करण्याची संधी दिली तर आम्ही निश्चितच लोकांसारखे दुकानदार उघडून नाही बसणार. आज आम्ही या ठिकाणी जर नगरपालिकेत गेलो तर आम्ही निश्चितच चांगल्या पद्धतीने नगरपालिकेचं प्रामाणिकपणे काम करू. जे आज भू खूप सारी अशी कामं आहेत की जे अजून जनतेपर्यंत पोहोचत नाही आहेत आणि जनता नगरसेवक वैयक्तिक कोणत्या गोष्टीचा विचार करत नाही आहे. आज नक्कीच काम करण्याची संधी दिली तर खूप मोठी मोठी चांगली कामं आहेत, चांगले विजन आहेत. आज स्मशानभूमीसारखा विषय आहे की ज्या ठिकाणी आज ही फार मोठी गरज आहे. आज जर समजा विद्युत दाहिनीसारखा प्रोजेक्ट जर जुन्नर शहरामध्ये आला तर हा खूप एक मोठा गरजेचा विषय आहे की आज स्मशानभूमी ही एक व्यवस्थित असावी, अत्याधुनिक पद्धतीची असावी, यासाठी सगळ्याच गोष्टीची आम्ही नक्कीच प्रयत्नशील राहू.
जुन्नर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच आमदार शरदराव सोनवणे यांचा आपला माणूस आपली आघाडी आणि भाजप दोन्ही एकत्र निवडणुकीला सामोरं जात आहे. काय परिणाम होईल काही राजकारणावर, निवडणुकीवर, जुन्नर शहराच्या विकासावर?
राजकारणाचा परिणाम तर नाही सांगता यायचा, पण नक्कीच शिवसेनेचा जो मतदार आहे हा अतिशय संयमी, सुशिक्षित आहे आणि नक्कीच जास्त कल यावेळेस लोकांचा शिवसेनेकडे राहील अशी निश्चित मला खात्री वाटते.
जुन्नर शहराच्या विकासासाठी आम्ही सक्षम आहोत. शिवसेनेचा हा उमेदवार अतिशय कॅलिबर आहे. कशा पद्धतीनं बनवाबनवी होते जुन्नर नगरपालिकेमध्ये, सत्तेमध्ये शिवसेना असताना विकास आम्ही केला आहे असंही म्हणलं जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते सांगतायत, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सांगतायत की जुन्नर शहरामध्ये आम्ही सत्तेवर आहोत, आम्हीच विकास केलेला आहे. जुन्नर नगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदाचे शिवसेनेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्याम पांडे यांनी एक बांधकाम पाडलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की या निवडणुकीचा आणि बांधकाम पाडण्याचा काहीही संबंध नाही. काही बनवेगिरी होते का, काही नौटंकी आहे का, मतदार त्यांना साथ देतील का, हे निवडणुकीनंतरच स्पष्ट होणार आहे. शिवसेनेने या प्रभागामध्ये एका महिलेला उमेदवारी दिली आहे. त्या उमेदवार माझ्यासोबत आहेत. मॅडम, काय सांगाल आपण, काय धोरण आपलं आहे?
नमस्कार, जय महाराष्ट्र. सगळ्यात पहिला मी वाणी साहेब तुमचा आभार मानते की तुम्ही हा जो उपक्रम ला राबवला आहे तर तो खूप चांगला उपक्रम आहे. मी सौमंगल निवृत्ती कुरे, प्रभाग क्रमांक पाचमधून सर्वसाधारण महिला या याच्यातून निवडणूक लढवत आहे.
मॅडम, राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक सांगतायत की शिवसेनेने जुन्नर शहरामध्ये काहीही विकास केलेला नाही, जो विकास केला आहे तो राष्ट्रवादी काँग्रेसनेच केला आहे. काय सांगाल आपण?
आता विकास केलेला आहे की नाही केला आहे ती जनता पाहतीये आणि त्याच्याबद्दल तर आपण काही बोलू शकत नाही, कारण तो पाण्याचा फिल्टर प्लॅन वगैरे हे ते खूप वर्षापासून चालू आहे त्यांचं की चालू होणार आहे, हे होणार आहे. आता मी तर एक सर्वसाधारण महिला आहे, त्यामुळं मलाही माहिती आहे पाण्याचे वगैरे किती त्रास असतात, काय असतात ते. पण तसा काय प्लॅन चालू होत नाही. पावसाळा आला की परत गढूळ पाणी वगैरे सगळं चालू होऊन जातं ते. आणि विकास म्हणजे तिथूनच सुरुवात होतो खरं तर, की तुम्ही जनसामान्यांच्या किती उपयोगी पडता, तसं तर काही होतच नाही आहे. त्यामुळं आता ह्यावेळेस आम्ही पाहूया काय होतं.
प्रभाग क्रमांक पाच मधून तुम्ही उभे आहात, तुमचं काय धोरण आहे, काय विजन आहे, काय प्लॅनिंग असणार आहे तुमचं?
सगळ्यात पहिलं तर मी आता हे सांगेल की आम्ही जेव्हा प्रचाराला गेलो सय्यदवाड्यामध्ये तर त्या महिलांशी आम्ही जास्त तर बराच वेळ तिथं होतो, दोन तास त्या महिलांशी बोललो, तर त्यांचं असं म्हणणं होतं की प्रचाराला येतात त्यांच्यापर्यंत कोणी पोहोचत नाही. आता आम्ही स्वतः पोहोचलो तिथं तर त्यांनी सांगितलं की रस्ते तिथले सांडपाणी गटारी सगळं दाखवलं त्यांनी, इथपर्यंत कुणीच येत नाही, फक्त मतदाराचा वापर करून घेतात, सय्यदवाड्यासारख्या मतदाराचा वापर करून घेतात जास्त तर. तर तो पहिला माझा प्लॅन असेल की मी तिथं पेविंग ब्लॉक्स वगैरे सगळं टाकून स्वच्छ सय्यदवाडा करणार आहे.
मॅडम, तुमच्या प्रभागामध्ये मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात आहे. शिवसेना हा पक्ष हिंदुत्ववादी आहे असं म्हटलं जातं. मुस्लिम बांधवांना तुम्ही काय हमी द्याल, त्यांच्या गल्लीमध्ये किंवा त्यांच्या समस्या तुम्ही कशा पद्धतीने सोडवाल, काय सांगाल?
तर आता आम्ही चार नंबर विभागातून एक महिला लेडीज उमेदवार केली आहे तिथून, त्यामुळं साहजिकच मुस्लिम बांधवांचं पण आहे ना मत परिवर्तन होऊ शकतं याच्यामध्ये की. आणि आता आम्ही स्वतः बोलतोय त्या लोकांशी म्हटल्यानंतर त्यांनाही माहिती आहे की काय परिस्थिती आहे ती, इथून मागचा त्यांचा अनुभव कसा आहे ते त्यांना माहिती आहे, आणि आता इथून पुढे एक चान्स ते आपल्याला पण देतीलच नक्कीच.
मागच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या दोन महिला नगरसेवक फुटल्या आणि शिवसेनेची सत्ता गेली. आपणही एक महिला नगरसेवक होणार आहे, जनता निर्णय घेईल. समजा आपण नगरसेवक झालात तर आपली भूमिका काय राहील?
आता दादांनी जो माझ्यावर विश्वास टाकलाय, दादा आशाताई यांनी सगळ्यांनी म्हणजे पदाधिकाऱ्यांनी जो माझ्यावर विश्वास टाकलाय त्या विश्वासाला तर काही कधी कुठं तडा जाऊ देणार नाही. आणि त्या महिला फुटल्या वगैरे आता ते कसं आहे ते बोलण्याचा भागच नाही आहे.
मॅडम, नगराध्यक्ष पद हे सर्वसामान्य जनतेमधून निवडलं जाणार आहे. उपनगराध्यक्ष हा तुम्हा नगरसेवकांना निवडायचा आहे. ती निवडण्याची पाळी आली आणि थोडा जर काही घोडेबाजार झाला तर तुमची भूमिका काय राहील?
नाही, घोडे बाजारामध्ये तर मी नक्कीच सहभागी होणार नाही आहे, कारण मी माझ्या मतावर ठाम निर्णय असणार आहे. आणि एक शिवसेनेची आणि माझे मिस्टर पण आहेत की जे सच्चे शिवसैनिक आहे, भाऊ आहे, त्यामुळं घोडे बाजारामध्ये तर आपलं काही हे नाही आहे म्हणजे. आणि जो निर्णय माझा स्वतःचा असेल, जो शिवसेनेसाठी पक्षासाठी जो चांगला असेल तोच माझा निर्णय राहणार.
तुम्ही जनतेला आज सांगताय मी हे करणार, मी तो प्रश्न मार्गी लावणार, मी या ही गल्ली साफ करणार, मी या ठिकाणचं गटाराचं नियोजन करणार. हे जर तुम्ही केलं नाही तर भविष्य काळामध्ये तुमची भूमिका काय राहील?
एक मिनिट, आता तुम्ही जो प्रश्न विचारला त्याचे उत्तर मी देते तुम्हाला. आत्ता तुम्ही जी मुलाखत घेताय माझी, याच्यानंतर दीड वर्षांनी दोन वर्षांनी तुम्ही परत ही मुलाखत घ्यायची आणि बघायचं कुणाचं काम किती झालंय, कुणाचं काय किती नाही झालंय.
मॅडम, तुम्ही मतदारांनी मतदान तुम्हाला करावं म्हणून असं म्हणू शकता. जर या प्रभागातील जनतेने तुम्हाला निवडून दिलं आणि तुम्ही विकास काम करू शकले नाही तर तुमची भूमिका काय राहील?
नाही, विकास कामं तर करणारच. आणि सरकारी म्हणजे आता शा हे आहे नगरपालिकेचं जे शासन आहे ते पण खूप चांगलं आहे, चांगल्या पद्धतीने कार्यरत आहे म्हणजे, आणि कामं तर होणारच. दादांच्या मार्गदर्शनाखाली निधी जो असतो त्या निधीतून मी पूर्णपणे काम करण्याचा प्रयत्न करणार आहे.
शिवसेनेचे उमेदवार खात्रीशीर सांगतात की आम्ही सत्तेवर येणारच, आम्ही सर्वसामान्य जनतेशी बांधील राहणार, आमची सर्वसामान्य जनतेशी नाळ जुळलेली आहे. या प्रभागातील नागरिकांना काय वाटतंय, काय त्यांच्या समस्या आहेत, काय व्हायला हवं, आपण जाणून घेऊयात. काय सांगाल आपण?
प्रश्न फक्त शिवसेना सोडवू शकते. आज जी आम्हाला एक वर्षाची संधी दिली त्या संधीमध्ये आम्ही जो तुमचा पाण्याचा प्रश्न होता, केटीचा बंधारा टाकला, तो पहिला प्रश्न आम्ही सोडवला. त्याच्यानंतर रस्त्याचे प्रश्न मार्गी लावत असताना त्याच्यातही मधीच सत्ता गेली, ज्या बायांनी धोका दिला, सेनेला धोका दिला आणि तमाम जुन्नर शहरा शहरवासियांना धोका दिला, त्याची त्यांना ते प्रायश्चित मिळालेलं आहे. पण इथून पुढचा जो प्रश्न असेल याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा घोडेबाजार होणार नाही. शिवसैनिक हा जागरूक आहे आणि जागृत राहणार आहे आणि तमाम प्रत्येक शिवसैनिक जर शिवसेनेची सत्ता आली तर शिवसैनिक स्वतः या कामकाजामध्ये, विकासाच्या कामकाजामध्ये भाग घेणार आहे.
जुन्नर नगरपालिकेवर शिवसेनेची सत्ता आली तर शिवसेनेचा कार्यकर्ता या सत्ताधारी मंडळींवर लक्ष ठेवणार आहे. त्याचबरोबर जुन्नर शहराचा विकास करण्यासाठी प्रत्येक शिवसैनिक सहभागी होणार आहे. अर्थात मतदारांना आपलंसं करण्याचा हाही एक भाग असू शकतो. माझ्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांनाही काय वाटतंय, त्यांच्या समस्या काय आहेत, आपण जाणून घेऊयात. काय सांगाल आपण?
अ, माझे मित्र समीर भगत यांनी जे काही त्यांच्या कल्पना मांडल्या त्या एकदम मला रास्त अशा वाटल्यात आणि ते जर भविष्यात निवडून आले तर ते त्यांचे कार्य जे काय आहे करण्या करण्याची त्यांची जी काय पद्धत आहे त्या पद्धतीने ते पूर्ण करतील असं मला खात्री वाटते त्यांची.
काय आपल्याला काय वाटतंय?
म मंडळाच्या माध्यमातून त्यांनी आजपर्यंत भरपूर कामं केलेली आहेत. कामाच्या दृष्टिकोनातून एक चांगला कार्यकर्ता या भावनेने पाहतं आणि त्यांनी शिवसेनेच्या माध्यमातून ही जी निवडणूक लढवणार आहेत त्यांच्या कल्पना आणि व्हिजन्स पाहता भविष्यामध्ये चांगलंच काम करतील असं मी त्यांना शुभेच्छा देतो.
प्रभाग क्रमांक पाचमध्ये शिवसेनेचे उमेदवार आमचा विकास करतील अशी नागरिकांना आशा आहे. या प्रभागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचेही उमेदवार आहे, त्यांच्याही कार्यकर्त्यांना आशा असणार आहे की आम्ही या भागाचा विकास करणार आहोत. आपण शिवसेनेच्या उमेदवारांची भूमिका जाणून घेतली आहे, त्याचबरोबर त्यांच्या काही कार्यकर्त्यांचाही म्हणणं जाणून घेतलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत, आपण त्यांचंही म्हणणं जाणून घेणार आहोत. प्रभाग क्रमांक पाचचा विकास व्हावा, त्याचबरोबर जुन्नर शहराचा चेहरामोहरा बदलला जावा. शिवाजी महाराजांच्या जन्माने पुनीत झालेलं हे जुन्नर शहर आहे, दीडशे वर्षाची परंपरा आहे, मात्र जुन्नर शहराचा विकास म्हणावा असा झालेला नाही. भविष्यकाळामध्ये हा विकास होईल आपण अशी आशा करूया. अनेक समस्या आहेत, या ठिकाणचे रस्ते व्यवस्थित नाही, कचरा वेळेवर उचलला जात नाही, पिण्याचं शुद्ध पाणी मिळत नाही. माझ्यासोबत काही महिला आहेत, या महिलांचे काय अपेक्षा आहेत, काय वाटतं त्यांना, काय त्यांचं धोरण आहे, आपण जाणून घेऊयात. ताई, काय सांगाल आपण?
आता आहे ती परिस्थिती कायमच असते, त्याच्यात काय फरक होत नाही. जो निवडून येतो त्याने आतापर्यंत काय कोणाची चांगली सोय केलेली नाहीये.
काय व्हायला हवं असं काय वाटतं आपल्याला?
फक्त जुन्नर सुधारावं आणि शिवने आपल्या ज्या गावाचं जे मूळ आपण जे पर्यटन स्थळ आहे त्याची प्रगती व्हावी.
ताई, आपण काय सांगाल?
निवडून कोणी की यावे, पण आहे ना आपल्या गावाचं विकास व्हावे एवढीच इच्छा आहे आमची. आणि महिला सुरक्षित व्हावे.
गल्ली बोळात सुद्धा रस्ते चांगले व्हावे.
इथे शाळा आहे, इथे एवढे खड्डे आहेत, मुलांनी कसं चालायचं? निवडून कोणी यावं आणि विकास करावा गावाचा.
उमेदवार मंडळींनो पहा, महिलांच्या समस्या गंभीर आहे. त्यांचं म्हणणं आहे बाजूला शाळा आहे, या ठिकाणी व्यवस्थित सोय नाही. आपण जर या ह्या प्रश्न सोडवले तर या भागातील नागरिक किंवा या भागातील मतदार आपल्याला सहकार्य करतील. ताई, आपण काय सांगाल?
मी गाडगे महाराज बोर्डिंगमध्ये कामाला आहे, परंतु तिथे समोर इतकं पडकी जागा वगैरे, डास मच्छर खूप घाण आहे. तिथं एवढे एकशे वीस मुलांचा प्रश्न आहे. पाणी पुरेसं नसतं म्हणजे नळाला. तिथं विहीर वगैरे आहे पण पिण्याच्या पाण्याची गैरसोय होते मुलांची, त्याची पण व्यवस्था करावी. आणि रस्ता अजूनही अद्याप झालेला नाही. एवढे वर्ष कित्येक निवडून आलेत, कुणी काही येईना, परंतु ज्या काही समस्या आहेत त्या सगळ्यांनी त्या आपल्या या याच्यात निदर्शनास आणाव्यात.
शिवाजी महाराजांचा जन्म जुन्नर तालुक्यात झाला, जुन्नर शहरात झाला. एकशे पन्नास वर्षापूर्वीची ही नगरपालिका, आजही जुन्नर शहराचा विकास झालेला नाही.
आम्ही तर नगरपालिकेच्या शेजारी आहोत आम्ही नगरपालिकेच्या शेजारी आहोत तरी एवढे आमच्या समोर सगळी पडकी जागा, भंगार, घाण सगळं तसंच असतं.
कोण जबाबदार आहे? काय व्हायला?
रस्त्याची सुधारणा नाहीच नाही, परंतु समोर पण इतकं पडकं आहे, तिथे पण कोणी नीट व्यवस्था करत नाही. घाण तशीच राहते, कचरा तसाच राहतो, खूप त्रास होतो.
मतदारांनी बाहेर पडावे आणि मतदान करून चांगल्या माणसाला निवडून द्यावे, जेणेकरून आपल्या गावाचा विकास होईल.
जुन्नर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सगळ्याच उमेदवारांनी कंबर कसली आहे. आमचाच पक्ष सत्तेवर येईल, आम्ही जनतेची सेवा करू अशी आश्वासनं देतात, मात्र नागरिकांच्या समस्यांकडं फारसं कोणी लक्ष देत नाही. सत्तेवर असतानाही त्यांनी काही केलं असं फारसं वाटत नाही. आता आम्ही फार काही करतोय असं म्हणतोय. जुन्नर नगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये सगळ्या मतदारांनी मतदान करायला हवं. मतदान करणं हे पवित्र काम आहे. कोणाच्याही आमिषाला बळी न पडता मोकळ्या मनाने जो उमेदवार योग्य असेल, आपली कामं करील, त्याच मत उमेदवाराच्या पाठीमागं ठामपणे उभं राहायला हवं, अशीच आपल्या आवाजची भूमिका असणार आहे. आपण प्र या प्रभागामधील राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांची काय भूमिका आहे, काय त्यांचं धोरण आहे, काय त्यांचं व्हिजन आहे, हे आपण जाणून घेणार आहोत.